या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निफाड तालुक्यातील भरवस येथे शेतात तीन वर्षाचा बिबट्या मृत अवस्थेत आढळून आल्याने खळबळ. मृत बिबट्या वनविभागाने मृतदेह ताब्यात घेतला. निफाड तालुक्यातील भरवस येथे चंद्रकांत सोमाजी जाधव यांच्या शेतात अंदाजे तीन वर्षाचा बिबट्या मृत अवस्थेत आणि सडलेल्या स्थितीत आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शेतकरी जनावरांना चारा कापण्यासाठी शेतात गेले असता त्यांना हा मृतदेह दिसला. त्यानंतर तातडीने वनविभागाला याबाबत माहिती देण्यात आली. सदर बिबट्या अंदाजे तीन वर्षाचा असावा असा प्राथमिक अंदाज आहे. तसेच मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने बिबट्याचा मृत्यू काही दिवसापूर्वी झाला असावा असे दिसून येते. वनविभागाने मृतदेह ताब्यात घेतला, पुढील कारवाई केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, निफाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.